आपल्या घरात असलेले देवघर आपल्या घरावर, घरातील माणसांवर खूप प्रभाव करतात. बऱ्याच वेळा आपणास काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे त्या आपल्या हातून चुकून घडतात, पण त्याचा आपल्या जीवनावर काही वेळा नकारात्मक परिणाम होतो. आपण करीत असलेल्या कामात वारंवार अडथळा येणे, घरात नेहमीच कलह असणे, कोणीतरी आजारी असणे, घरातील सदस्यांमध्ये मतभेद तयार होणे अशा गोष्टींना आपणास सामोरे जावे लागते. म्हणून आपण देवघर घेताना ही काळजी नक्की घ्यावी. याची संपूर्ण माहिती आज आपणास या व्हिडिओतून मिळणार आहे. देवघर कसे असावे? देवघर हे उत्तम प्रतीच्या लाकडाचे असावे किंवा सफेद संगमरवर दगडाचे असावे. देवघर जमिनीवर ठेवलेले उत्तम असते, पण आपण मात्र देवघराच्या उंचीपेक्षा वर बसू नये, कारण आपण देवाइतके श्रेष्ठ नाही. देवघरात अंधार ठेवू नये व खूप जास्त उजेड असलेला किंवा प्रकाश देखील नसावा. देवघरात सफेद रंगाचा बल्ब लावावा. घरातील देवघराला कळस नसावा. घरातील देवघर वरच्या बाजूने चपटे असावे. पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे होईल अशी देवघराची मांडणी घरात करावी. देवघरातील पुरुष देव उजव्या बाजूला मांडावे. गणपतीची स्थापना देवघरातील सर्व देवांच्या मध्यभागी करावी. गणपतीच्या उजव्या बाजूला कुलदैवत ठेवावे व डाव्या बाजूला कुलदेवी व अन्नपूर्णा मातेला विराजमान करावे. देवघरात एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्यात, तसेच भग्न झालेल्या मूर्ती देखील देवघरात ठेवू नये. देवघरावर कोणतेही साहित्य ठेवू नये. घरातील देवघर ईशान्य कोपऱ्यात असावे. देवघर असलेल्या दिशेला पाय करून झोपू नये. देवघरातील मूर्ती जास्त उंच नसाव्या. चार इंचपेक्षा मोठ्या आकाराच्या मूर्ती देवघरात ठेवत नाही. देवघरातील मूर्ती अगदीच शेजारी शेजारी ठेवू नये. प्रत्येक मूर्तीमधील अंतर हे एक इंच असावे. देवघरासमोर तिजोरी ठेवू नये. देवघरात पैसे व दागिने देखील ठेवू नये. देवघर असलेल्या खोलीत चामड्याच्या वस्तू जसे बेल्ट, चप्पल, बूट हे ठेवू नये. नवीन असेल तरीही या गोष्टी देवघर असलेल्या खोलीच्या बाहेर ठेवाव्या. देवघरासमोर मृत व्यक्तीचे फोटो नसावे. एका हाताने कधीही देवांना नमस्कार करू नये. आपण गणपतीला फक्त चतुर्थीलाच तुळस वाहू शकतो हे ध्यानात ठेवा. नेहमी पूजा करताना आपण आसनावर बसूनच देवपूजा करावी. देवांना गंध लावताना गंध उघडून झाल्यावर गंध तबकड तबकडीतून हातावर काढून घ्यावा व मग देवांना लावावा. गंध लावताना अंगठ्या शेजारील बोटाचा वापर करू नये. आपली जपमाळ आणि आपले बसण्याचे आसन कधीही दुसऱ्यांना देऊ नये. देवाचा जप हा नेहमी मनात करावा. कोणतेही देवाचे ग्रंथ, पुस्तक किंवा चरित्राचे पठण करत असताना पाने उलटण्यासाठी थुंकीचा वापर करू नये. देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा. भडक रंगाचा बल्ब लावू नये, त्याने घरातील लोकांची अस्वस्थता वाढते.
देवघरातील शंखाला कधीही अक्षता वाहू नये. ही सर्व माहिती मी विविध वर्तमानपत्रे, विविध धार्मिक ग्रंथ व पुस्तक यामधून जमा करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.